नाचतील आता आम. एकदम फ्रेश मध्ये झालेलं आहे. आणि आपल्या नंतर चहा घेतला ना वाटते का आपण? तीन बिस्किट खाल्ले गाईज. तर याला अंत जर लवकर उठत हरकत नाही आला. आता आवऱ्या पर पाहुणे करता. खाली आहे सगळे पोरं. पालखी निघले, निघलेलं आहे पालखी गाईज. आता आम्ही आता पालखी दिला. ही आमची पब्लिक कारण बिना तबले चालले काही आम्ही. रस्त्यावाला दोरा सोडला नाही. पब्लिक अख्खी पूर्ण झाली आमची.
मंगट पाहिजे, मंगट मंगट मारले तिथे. काय का आम्ही शेकोटे आता यायला बघत बघत चालले, येलेले शेकोटे आहेत. हो, शेकोटे दाखवता नंतर येत आहे.
आताशे दौर लावलेला आहे गाईज. ए चला, दोन दोन ची लाईन लावा. ए, दोर धरा, दोर धरा, दोर धरा रे. ही दिंडी दर्शन घेऊन पण आले ना, आमच्या अजून दिंडी चालली आताशी.
जाऊन आले.
ही दिंडी दर्शन घेऊन आली, पण दुसरी पालखी झाली एकदम. आमची पालखी आलंच नाही. पालखी पूर्ण काही आम्ही आहो माग आता सगळे अंग धावतात. पालखी पुरत चालली ना, आम्ही अजून मागे जाऊ. पालखी बघ्या असते असते. जिसका डर था वही हो गया. दोन्ही पालखी एकत्र आलेल्या आहे गाईज. गर्दी गर्दी पक्की आहे, पक्की गर्दी आहे. पक्की गर्दी आहे गाईज पुरं. चालतं आम्ही.
आमची पालखी पुढे. मायकाला आवाज पण नाही आमच्या. ही आमची पालखी आली, आता पालखी जवळ आले आम्ही. काही पक्की गर्दी आहे आज. पालखी असते ते चालले, पक्की गर्दी आहे ना म्हणून. प्रताप कशा उऱ्यामध्ये होता काही. नाच चालू आहे यांच्या इथं. चालून चालून वाटता पालखी चालून पास. चोरांपासून सावध राहा आनंदीला आल्यावर. गर्दी बघा केवढी आहे आज.
माऊली, किती वर्षापासून येतात? 7 वर्ष झाले का? कसा वाटला या पालखीमध्ये?
चांगला वाटला.
छान वाटला. मजा आली का?
ही बघा इंद्रायणी नदी.
इंद्रायणी नदी बघा. इथं पालखी थांबलेले जरा सर.
कोणाला सापडला असेल, मिळून आला असेल तर त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन किंवा जवळच्या पोलीस मदत केंद्राशी संपर्क साधायचा आहे.
आमची पालखी आता रावण मारायला जायला चालू झाले. आमच्या गावाल्यांच्या फुगडे गेलता गावाले आमचे. ही पालखी पण इथंच आहे.
आपण चला पुढे.
आता बघा गायची कवडी आहे, धक्काबुक्की करतात सगळ्यांना. आम्ही आमच्या ठिकाणावर ही पालखी पुढे झाली. आता आम्ही झालो पाय धुता आलो आम्ही वरती हातपाय धुता मस्त की सकाळी केला असेल एक खायचं जरासा केली येपर खिचडी झालेले हो ना. लगेच बांग करायला लावलेलं नाही केलेला कानपके झालेले. काय लगेच घेतला आलो पण नंतर चिवऱ्यावर जोर नंतर खिचडी खिचडी काहीतरी खायला लागेल. चिवऱ्याला वाफ बी नाही लागले. अर्धा किलो आणखीन 1 किलो आणला बाबो. तो चिवडा, अर्धा किलो खजूर, पेपर, बाबो.
नारळ.
गाईस, आता लाईक करा आमच्या व्हिडिओला, सबस्क्राईब.
सरप्राईज एकदम. अरे आम्ही आता उसाच्या बागन ऊस खायला.
अरे थंडा समोर ठेवले ना बरं.
पोरा थंडा आणलेला आहे.
बालू बाप्पाने बोलले.
थंडा आणले वगैरे काही पोरावी.
100 रुपये देता.
असं काम 25 मध्ये चिवरा आणले, खजूर, थंडा. ओय थंडा काही चिवरा बघा ह्यो.
थंडा बोलला याच्या अंगावर. गाईज, आता आम्हाला इथे चिवड्याची व्यवस्था निलेश पाटील यांनी आणि थंडाची व्यवस्था सुद्धा निलेश पाटीलने केलेली आहे. निलेश पाटील बघा, एकदम प्रामाणिक मुलगा आहे.
माझ्यातर्फे 70ची हड्डी चिल्ली.
घरी गेल्यावर काही ज्यूस घ्यायला घेतले. आता आम्ही ते जरा धुवून घेता.
काही ना काही जापेल.
ऊस काम झालेलं आहे काही ना. आणखी थंड आणलेले दोन मयूर पाटीलनी. चाललो आता आम्ही धर्मशालेवर आमच्या. ऊसाचा बाग बघा, कोणी पोराला येत नाही. चाललो आता आमच्या धर्मशालेवर. धर्मशालेमध्ये झोपती बघा लागली त्यांना पाच पल्यान. बघता नंतरचा भाग तुमचा. काय करता, जेवायला आहे का नाही? बस सगळ्यांना जाग होतो ना, आता झोपले हो. ही बी सगळी झोपल्या बघा. मंडला वेल्ला संत्रिया. चला, आम्ही इंद्रायणी नदीच्या बाजूला कट्ट्यावर बसायला मस्तपैकी. यावेळी पहिले जाऊन राहिल्यान बँकेने जावी. बघा, पहिले जाऊन बसल्या बघा. आम्ही बसता इथं, व्ह्यू भारी आहे इथं. बघा नदी. हे बघा गाईज, हा तिकडे काय गेले शोध घ्यायला, मासे बघायला गेले. आता इकडे परत पकडून नेणार आहे. हो, कोण काय अर्थच राहणार नाही याला.
चिंबोऱ्या बघ, कशा आहे बा.
काय टॅटू करायला घेतले काहीच. बघा धरलेला काय. आता आम्ही आलेलो आहे, काल आलतो यात्रेने आज नाश्ता आल्यावर नाश्ता करायचा होता म्हणून आलतो आज. दर्शन घ्यायला होतं, पक्की गर्दी होती म्हणून आम्ही दर्शन नाही घेतलं. आता नाश्ता करतो मग आहे का असं ते काही हल्ली बघा थोड्या मागेच असेल ना, आम्ही फिरायला लेवला तर मागेच असेल 60 रुपयाला राईस नूडल्स सगळ्यांना सहा सगळ्यांना सहा प्लेट. हे बघा इथं थांबले आम्ही, इकडे पुढे थांबले नाही. इथं बायांचे सामाना बघता नाही, बायांचे सामाना बघता ना. हे बघा ते थांबले बघा तिघ जण. एकदा धरलेला चेहरा दिसणार नाही का लोकांना. काय तो 12 वाजलेले असं आवर आता म्हणून व्हिडिओ नाही काढली मी. बाबू माझा मोबाईल जप्त केला म्हणजे त्याला. त्या दिवशी कमी होत आज पण. त्या दिवशी बघा का पोर आले काही. आता लगेच इथल्या करायला घेतलं आज पण. इथल्या भूतासारखे काय ते इथल्या. काय आता या त्याच्या बाया ग अख्ख्या बोऱ्या फुटल्या इटल्यांच्याच बाई जाताना आता इटल्याच करायला घेतलं. पोरा हो या पोरीनीच स्नॅप ओपन केले ना, फिल्टर त्यांचं लावते.
त्यांचे फिल्टर लागतं बघा गाईज.
वाकडं तिकडं नको ना, वापस जाऊ.
सगळी पोरं असतात इथे. ते सगळी पोरं असतात. हे बघा कसे फिल्टर लावते गाईज. इथल्या बालदी भरले.
या
या बाद दिल्या ना तुम्हाला.
काय बघा, रचाला घेतल्या इथल्या कशा आम्हाला अख्ख्या सहा जणांना मोठो राखीस.
मी डबल राखी.
यो डीजे ऑपरेटर दिले आई. हे बघा कसा अजून खायला घेतला. हे बघा, ताटत दिले इकडे ताला. इथे चटणीला फोडणी लावायला घेतले. बघा चटणी. एक इथे फोडणी लावायला.
बायामध्ये गाडी
आई आम्ही आवरा दोघांना घेतल्या याने एकट्याने बघ गौऱ्या घेतल्या. हे बघा, एकट्याने बघा गौऱ्या घेतल्या त्या.
टाकू दे. कोपऱ्याने इकडे बालू. एवढ्या बघते त्या.
घेतल्या ना यांनी
आता काय टाक कोपऱ्यान.
चटण्या.
पाहिजे तेवढी टाक आता.
रामाने घेता.
एकदाच घ्या का चटणी चटणी.
बाबा तर तावत मारा जेवण नाही ना, म्हणून इटल्या दिवस करायला लागला आज.
टाक चटणी. या टाक बालू.
बाबा यांनी 15 इटल्या घेतल्या. अरे जोरात घेतले, यायला फुकट घेतले ते. शेव बसल्या बघा असं इटले यायला. वाटोला गेला की इटल्याचा वाटोला आहे बी. आयला, आणखी इटल्या घालायले बाई हो.
5 लाख झाला ते. 5 लाख झाला ते इटल्या.
इटले एका झालेले रवी आता. इटले एका झालेले. चालले आम्ही जरा थंडा प्यायला. सगळी पोरं गेल्या पुरं. दाखवता पोरं तुम्हाला काय हरले नी. हे बघा आई बसल्या 500 हो. आता मी खोलतो जॅकेट. आता खोलतो मी जॅकेट. जॅकेट खोललं, दाखवतो मला काय आणले. हे वाचशे हो. कसला काम आहे हो. ओरा खूप. चालू आहे आता आम्ही झोपाला झोपले. त्याच करता मला ब्लॉग आहे. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. Bye bye.